Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली. आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात. कर चुकवल्याप्रकरणी यवतमाळ वाशिमच्या खासदार भावना गवळी यांच्या महिला उत्कर्ष प्रतिष्ठानचे बँक खाते आयकर विभागाच्या वतीने गोठवण्यात आले. 8 कोटी 26 लाखांचा आयकर थकवल्याप्रकरणी आयकर विभागाने ही कारवाई केली आहे. तर कर चुकवेगिरी प्रकरणी आयकर विभागानं महिला उत्कर्ष प्रतिष्ठानच्या विश्वस्त आणि संचालकांना देखील कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. या कारवाईमुळे भावना गवळी यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता असल्याचे बोलले जाते. शिवडी न्हावा शेवा पूल सुरू करा, अन्यथा आम्ही सुरू करू, असा इशारा शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरेंनी राज्य सरकारला दिलाय. निवडणुका आल्या म्हटल्यावर आता सगळीकडे यांचेच होर्डिंग्स आणि पोस्टर दिसतील, अगदी तुमच्या आरशातही हेच दिसतील, असा टोला आदित्य ठाकरेंनी सरकारला दिलाय. दक्षिण मुंबईतील गिरगावमध्ये आदित्य ठाकरेंची सभा पार पडली. यावेळी आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नक्कल करत सरकारवर टीका केली आहे. गोंदिया जिल्ह्यात सध्या धान्य खरेदी ही जोमात सुरू असून 31 जानेवारीपर्यंत धान्य खरेदी सुरू राहणार आहे. आतापर्यंत गोंदिया जिल्ह्यात 19,91,000 क्विंटल एवढी धान्य खरेदी झाली असून यात 59,889 शेतकऱ्यांनी आपले धान्य जिल्हा मार्केटिंग फेडरेशन यांच्याद्वारा अधिकृत केंद्रावर विक्री केलेत. तर आतापर्यंत गोंदिया जिल्ह्यात 176 कोटींचे चुकारे हे शेतकऱ्यांना बँक खात्यावर करण्यात आले असून अजूनही गोंदिया जिल्ह्यातील 258 कोटींचे शेतकऱ्यांचे चुकारे अद्यापही शिल्लक आहेत. त्यामुळे शेतकरी लवकरात लवकर चुकारे व्हावे, जेणेकरून रब्बी पिकांच्या हंगामासाठी पैसा वापरता येईल, अशी मागणी आता शेतकरी करीत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देश जगातील पाचवी अर्थव्यवस्था बनलाय. देशाची संसाधने मोठ्या शहरापुरती मर्यादित न राहता ती ग्रामीण भागातील नागरिकांपर्यंत पोहोचावीत यासाठी प्रयत्न सुरू आहेत. तसेच नागरिक योजनांचा लाभ ग्रामीण नागरिकांना मिळाल्यास देश विकसित होण्यास मदत होईल, असा विश्वास केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी व्यक्त केलाय. केंद्र शासनाच्या विविध योजनांचा लाभ समाजातील वंचित घटकांना देण्यासाठी शहरी आणि ग्रामीण भागात विकसित भारत संकल्प यात्रा काढण्यात आली आहे. एकीकडे देशभरात अयोध्या सोहळ्याचा जल्लोष पाहायला मिळतोय, तर दुसरीकडे राज्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामांबद्दल केलेल्या वक्तव्यानंतर भारतीय जनता पक्ष चांगलाच आक्रमक झालाय. आता भाजपा नेते राम कदम यांनी या संदर्भात थेट उद्धव ठाकरेंना पत्र लिहिलंय. जितेंद्र आव्हाड यांनी रामाची केलेली चेष्टा तुम्हाला मान्य आहे का? प्रभू रामाची चेष्टा सुरू असताना उद्धव ठाकरे आणि संजय राऊत गप्प का, असा संतप्त सवाल राम कदम यांनी केलाय.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आज मार्गशीर्ष वद्य सफला एकादशीच्या निमित्ताने पंढरीत हजारो भाविक दाखल झालेत. आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा रविवार आणि वद्य सफला एकादशी निमित्ताने विठुरायाची पंढरी नगरी गजबजून गेली आहे. आज सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मंदिर परिसरात गर्दी केली आहे. कायदा व सुव्यवस्थेच्या प्रश्नावरून सत्ताधारी महाराष्ट्राचा बिहार करणार आहे का, असा सवाल मी विचारला होता. हे तर महाराष्ट्राला यूपी बिहारपेक्षा वाईट करायला निघालेत, असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आज सत्ताधारी पक्षाच्या लोकप्रतिनिधींवर टीका केली आहे. मागील काही दिवसांपासून सत्ताधारी पक्षातील आमदारांचे एकामागून एक कारनामे समोर येत असून यावरूनच जयंत पाटील यांनी सत्ताधारी पक्षांवर निशाणा साधलाय. येत्या 22 तारखेला अयोध्या श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा होणार आहे. त्यामुळे देशभरात राम भक्तांमध्ये एकच उत्साहाचे वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर खासदार श्रीकांत शिंदे यांच्यामार्फत कल्याण पूर्वेत श्रीराम मंदिराची प्रतिकृती उभारण्याचं काम आजपासून सुरू करण्यात आलंय. येत्या 22 तारखेला प्रत्येकाला अयोध्येत जाणे शक्य नाही, त्यामुळे या सोहळ्याचा अनुभव मिळावा यासाठी कल्याण पूर्वेत श्रीराम मंदिराची प्रतिकृती उभारण्यात येत असल्याचे खासदार शिंदे यांनी सांगितले. अजित पवारांच्या कामाची स्टाईल मुख्यमंत्र्यांनी उचलली आहे. सकाळी 7 वाजता अजित पवार काम करताना दिसतात आणि अजितदादा सकाळी उठून काम करतात, तेच मुख्यमंत्र्यांनी आज हेरलं, असे म्हणत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांचे कौतुक आणि मुख्यमंत्र्यांना टोला लगावलाय. स्वच्छता अभियानासाठी महानगरपालिका आहे, मुख्यमंत्र्यांनी चहलांचं काम करण्यापेक्षा निवडणूक घ्यावी, असे देखील सुप्रिया सुळे म्हणाल्या. शनिवारी झालेल्या पंढरपूरच्या सभेत भाजप आमदार गोपीचंद पडळकरांनी मनोज जरांगे यांच्यावर सडकून टीका केली आहे. नाव न घेता जरांगेंना पडळकर हे अर्धवटराव म्हणाले. झपाटलेल्या चित्रपटात लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या हातात अर्धवटराव नावाचा एक भावला असतो, त्याची तार खेचली की तसा तो बोलतो. तसेच आरक्षणाच्या प्रश्नावर बोलणारे अनेक अर्धवटराव तयार झालेत, असे पडळकर म्हणाले. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.